शुक्राणूंची स्थिती जितकी चांगली असेल तितके ते आपल्या फर्टिलिटीसाठी चांगले आहे. सुस्त किंवा मृत शुक्राणू गतिशीलतेमुळे गर्भधारणा करणे अशक्य आहे. जेव्हा शुक्राणूंची गतिशीलता कमी असते तेव्हा ते अंड्यापर्यंत पोहोचण्यासाठी समस्या निर्माण करते. हॅलो, माझे नाव Himanshu Dhawan आहे. आज मी शुक्राणूंची गतिशीलता आणि यशस्वी संतती निर्मितीमध्ये त्याच्या भूमिकेबद्दल चर्चा करणार आहे. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांना आपल्या वीर्य विश्लेषण अहवालामध्ये शुक्राणूंच्या कमी गतिशीलतेबद्दल चिंता आली आहे. ही एक सामान्य समस्या आहे जी फर्टिलिटी आणि कन्सेप्शनबद्दल प्रश्न उपस्थित करू शकते. पण नेमकं sperm motility म्हणजे काय? प्रथम, साधेपणाने शुक्राणूंची गतिशीलता म्हणजे शुक्राणू कार्यक्षमतेने हालचाल करण्याची क्षमता. ती म्हणजे शुक्राणूंची फेलोपियन ट्यूबमधून प्रवास करून अंड्याला खत देऊन यशस्वी संसर्गासाठी गर्भधारणा करण्याची क्षमता. शुक्राणूंची गतिशीलता जितकी उत्तम असेल तितकी गर्भधारणेची शक्यता वाढते. प्रथम आपण कमी शुक्राणू गतिशीलता म्हणजे काय ते समजून घेऊया. आणि जर आपण गर्भधारणा करण्यास असमर्थ असाल तर आपण काय करावे आणि आपण आपल्या शुक्राणूंची गतिशीलता कशी वाढवू शकता? पहिला प्रश्न म्हणजे गर्भधारणेसाठी किती sperm motility आवश्यक आहे? बघा, जर तुमच्या शुक्राणूंची गतिशीलता पन्नास पर्यंत असेल तर आपण असे म्हणू शकतो की शुक्राणू निरोगी आहेत आणि गर्भधारणा करण्याची क्षमता आहे. यशस्वी गर्भधारणेसाठी चांगली सक्रिय गतिशीलता असणे महत्त्वाचे आहे. अशा परिस्थितीची कल्पना करा जिथे आपल्याला व्यक्तींना पुढे नेण्याची आवश्यकता आहे, परंतु केवळ व्यक्ती हालचाल करण्यास सक्षम आहेत. निष्क्रिय किंवा मृत स्पर्म सहभागी प्रगतीमध्ये अडथळा आणतात आणि थकवा तसेच इच्छित गंतव्यस्थानापर्यंत पोहोचण्याची अक्षमता आणतात. त्याचप्रमाणे शुक्राणूंच्या बाबतीत जर सक्रिय गतिशीलता इष्टतम पातळीपेक्षा कमी असेल, म्हणजेच सक्रिय गतिशीलता पन्नास पेक्षा कमी असेल, तर यशस्वी निषेचनाची शक्यता सुद्धा लक्षणीयपणे कमी होते. आता पुढचा प्रश्न, आपण sperm motility कशी वाढवू शकतो? मुळात बऱ्याच रुग्णांमध्ये शुक्राणूंची कमी गतिशीलता मागे कारण असते ते झिंक, व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन बी सारख्या काही महत्त्वाच्या जीवनसत्वे आणि पोषणाची कमतरता. आपण हे पूरक आहारांच्या स्वरूपात बाजारात सहज उपलब्ध असलेल्या सप्लिमेंट्समधून मिळवू शकता किंवा झिंक, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन डी युक्त अन्नपदार्थांचा समावेश करून आहारातील बदल करून हे व्हिटॅमिन मिळवू शकता. आपण ते नैसर्गिक सूर्यप्रकाशातून मिळवू शकता. हे आपल्याला आपल्या शुक्राणूंची गतिशीलता वाढवण्यात मदत करेल. पडद्यावर दिसणारा आहार योजना मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. संदर्भासाठी आपण थांबून स्क्रीनशॉट घेऊ शकता. आता पुढील प्रश्न हा आहे की कमी शुक्राणू गतिशीलतेसह गर्भधारणा कशी करावी? हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की सुस्त गतिशीलतेसह किंवा मृत शुक्राणूसह गर्भधारणा करणे जवळजवळ अशक्य आहे. जर शुक्राणूंची गतिशीलता चांगली नसेल तर अंडाणूत प्रवेश करण्यापूर्वीच शुक्राणू थकून जाईल आणि निषेचन होणार नाही.
त्यामुळे जर तुम्हाला गर्भधारणा करायची असेल तर तुम्ही तुमच्या sperm motility वाढवण्यावर काम करायला हवं. आपण असे रुग्ण पाहिले आहेत ज्यांच्या शुक्राणूंची संख्या लाखोमध्ये नव्हती, त्यांची शुक्राणूंची संख्या केवळ दोन हजार पंचवीस दशलक्ष होती, परंतु त्यांची गतिशीलता चांगली असल्याने ते सहज गर्भधारणा करू शकले. आणि आम्ही इतर काही रुग्णांना पाहिले आहे ज्यांच्याकडे पंचेचाळीस ते पन्नास दशलक्ष शुक्राणू होते, परंतु त्यांची गतिशीलता कमी होती आणि त्यामुळे गर्भधारणा करण्यास अडचणी आल्या. म्हणूनच चांगली आणि सक्रिय शुक्राणू गतिशीलता असणे महत्त्वाचे आहे. शुक्राणूंच्या चांगल्या गतिशीलतेबद्दल मी तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. पण जर तुम्हाला अजून काही जाणून घ्यायचं नसेल किंवा काही शंका असतील तर तुम्ही खाली दिलेल्या क्रमांकावर माझ्या टीमशी बोलू शकता आणि तुम्हाला योग्य उपाय सांगितला जाईल. धन्यवाद आणि आपली काळजी घ्या.